बीड येथील शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांचा जामीन जिल्हा व सत्र न्यायालय यांनी आज फेटाळून लावला आहे. शिवसेना उपजिल्हाप्रमुखावरील प्राणघातक हल्ला प्रकरणातील आरोपी शिवसेना माजी जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांचा जामीन अर्ज बीडच्या जिल्हा व सत्र न्यायालयाने फेटाळून लावला आहे. न्यायमूर्ती के आर जोगळेकर यांनी हा निर्णय आज शुक्रवार दिनांक बारा जुलै रोजी दुपारी तीन वाजता दिला आहे. शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख ज्ञानेश्वर खांडे यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ला प्रकरणात शिवसेनेचे तत्कालीन जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडेवर व इतरांवर गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणात तब्बल तीन महिन्यानंतर पोलिसांनी कुंडलिक खांडे याला अटक केले होते. सहा दिवसाच्या पोलीस कोठडीनंतर मागील आठवड्यात कुंडलिक खांडेला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. त्यानंतर खांडे यांनी जामिनासाठी बीड जिल्हा न्यायालयात धाव घेतली होती. त्या जामीन अर्जावर न्यायमूर्ती के आर जोगळेकर यांच्यासमोर सुनावणी झाली. सरकार पक्षासह मूळ फिर्यादीचे वकील मंगेश भोकळे यांनी या जामिनाला जोरदार विरोध केला होता. दोन दिवसापूर्वी न्यायालयाने या प्रकरणात निकाल राखून ठेवला होता. त्यामुळे आज शुक्रवारी न्यायालयाने हा जामीन फेटाळण्याचा निर्णय दिला. तेव्हा कुंडलिक खांडेसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे.